पंकजा मुंडे गावात आल्या. मराठा आंदोलक गाडीसमोर उभे होते आणि त्याच वेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. नेमकं काय घडलं पहा. तर भाजपा नेत्या पंकजा मुंडे बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांचा शिरूर तालुक्यातील गावांमध्ये भेटीगाठी दौरा सुरू आहे. या दौऱ्याला खालापुरी गावात मराठा समाज बांधवांकडून विरोध करण्यात आला आणि त्यामुळं पंकजा मुंडे यांना कार्यक्रम रद्द करून पुढे जावं लागलं. यावेळी मराठा समाज बांधवांकडून एक मराठा लाख मराठा आणि तसंच जरांगे पाटलांच्या नावानं घोषणा देण्यात आल्या. त्याचवेळी पंकजा मुंडे यांना गावात येण्यासाठी मराठा बांधवांनी अडवलं. पंकजा मुंडे यांनी जाणं देखील टाळलं आणि त्यामुळंच इतर नेत्यांप्रमाणे पंकजा मुंडेंनाही मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागतोय. पंकजा मुंडेंनी मराठा आंदोलन प्रकरणात सावध पवित्रा घेतलेला, मात्र त्यांनाही आता विरोध करण्यात आल्याचा प्रकार घडलाय.